DN News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
यवतमाळ जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी सर्व नागरिकांना शांतता, ऐक्य आणि परस्पर सहकार्याने आगामी सण साजरे करण्याचं आवाहन केलं. गुरुवार दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय, यवतमाळ येथे आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना महत्त्वाचे संदेश दिले. SP Kumar चिंता म्हणाले की 5 सप्टेंबर रोजी होणारा ईद-ए-मिलाद आणि 6 सप्टेंबर रोजी होणारा गणेश विसर्जन हे दोन्ही सण जिल्ह्यातील नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. या पार्श्वभूमीवर ग्रामीण, शहरी तसेच तालुका आणि जिल्हा पातळीवर पोलीस प्रशासनानं योग्य ती तयारी केली आहे. नागरिकांनी प्रशासनाशी समन्वय ठेवून हे दोन्ही सण उत्साहात, भक्तिभावाने आणि पूर्ण शांततेत साजरे करावेत, असं आवाहन त्यांनी केलंय. ते पुढे म्हणाले की पोलीस हे तुमचेच आहेत. तुमच्या सुरक्षतेसाठी आणि सेवेसाठी ते सदैव तत्पर आहेत. त्यामुळे प्रत्येक नागरिकाने पोलीस प्रशासनाशी सहकार्य करणे ही आपली जबाबदारी आहे. सण हे आनंद आणि बंधुभाव जपण्यासाठी असतात, तणाव निर्माण करण्यासाठी नव्हेत. SP चिंता यांनी विशेषत्वे नमूद केले की धर्म हा विभाजनाचं कारण नसून तो एकतेची ताकद आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी परस्परांचा सन्मान राखत, एकमेकांना साथ देत आणि प्रशासनाला पूर्ण सहकार्य करत आपापले सण उत्साहात साजरे करावे. पोलीस अधीक्षकांनी दिलेला हा भावनिक आणि सकारात्मक संदेश नागरिकांमध्ये शांततेचं, ऐक्याचं आणि सामाजिक सलोख्याचं वातावरण निर्माण करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. Bureau report, DN News Marathi, Yavatmal.
Police यंत्रणेसाठी म्हणजे प्री विसर्जन आपण सूचना, विसर्जनच्या पूर्वी सूचना आणि आपला रूट मार्च घेण्यात आलेला आहे. सर्व मंडळीच्या सोबत पण मीटिंग करण्यात आलेलं आहे आणि सर्व सूचना आपण त्यांना द्यायच्या आहे, ते पण सूचना दिलेल्या आहे. चांगल्या पद्धतीने आपण स्थापना झाले आणि आता एक दिवस म्हणजे 2 दिवस राहिल्यामुळे 7 तारीखसाठी, 6 आणि 7 तारीखसाठी परत मंडळीच्या सोबत कंटिन्युअसली आपल्या सर्व पोलीस स्टेशनमध्ये ठाणेदार, SDPO, additional SP लेवलला आणि माझ्या लेवल पण बरेच मीटिंग झालेलं आहे. आता काही म्हणजे तुमच्या मार्फतून आपल्याला लोकांना मेसेज असा पोहोचायचा आहे की एक माझा असं आहे की आव्हान असं आहे की एक पीसफुल्ली, भक्ती, श्रद्धा आणि पवित्रतेसोबत हे विसर्जन आपण केला पाहिजे म्हणून लोकांना मी आवाहन करतो. दुसरा, लोकांना काही आक्षेपार्ह पोस्टर्स, बॅनर्स, गाणा आर काही रील्स असं दिसले, पोलीस उपस्थित आहे, पोलिसांना सांगायचे आहे. आणि मुख्य आहे, पोलीस आपण पब्लिकसाठी आहे, पब्लिकसाठी, पब्लिकला मदत करण्यासाठी, त्यांचे विसर्जन एक पीसफुल्ली आणि चांगल्या पद्धतीने पार पडण्यासाठी आम्ही उपस्थित आहे. त्यामुळे पब्लिकने उपस्थित राहिलेला जो बी कॉन्स्टेबल असेल, अधिकारीला इश्यू सांगितलेला आहे, आम्ही तुरंत सॉर्ट आउट होणार आहे. ते एक सर्वांना खात्री म्हणजे नोंदणी करायची आहे. आणि मुख्य आहे की आपला गेल्या काही दिवसपासून खूप मोठ्या पद्धतीने पाऊस चालू आहे. त्यामुळे सर्व विसर्जनच्या घाटच्या ठिकाणी जोरात पाणी आहे. काही बरेच ठिकाणी नदीमध्ये विसर्जन करणार आहे, उमरखेडला, पुसदला, अशा बरेच ठिकाणी तसं आहे. त्यामुळे त्या ठिकाणी खूप काळजी घेणं खूप खूप गरज आहे. खूप लहान मुलापासून म्हणजे वयोवृद्धपर्यंत सर्व लोक विसर्जन घाटकडे जातात बघण्यासाठी, त्यांना वाटतात की आपण बघू म्हणून. कधी कधी मुला म्हणजे मिस होऊन इकडे तिकडे जाऊन खाली पडणं, नदीमध्ये पडले, असा घटना घडला नाही पाहिजे. त्यासाठी सर्वांना विनंती आहे की तुम्ही
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.